MPSC Maharashtra लोकसेवा आयोग अंतर्गत Group C Services Main Examination 2023 लिपिक टंकलेखक क्लर्क टायपिस्ट या पदाच्या निकालाबाबतची सद्यस्थिती काय आहे या संदर्भातलं नवीन प्रसिद्धीपत्रक MPSC Maharashtra लोकसेवा आयोगामार्फत जारी करण्यात आलं आहे. पाहू शकता, या प्रसिद्धीपत्रकाचा विषय आहे महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023 लिपिक टंकलेखक या संवर्गाच्या निकालाच्या सद्यस्थितीबाबत. महाराष्ट्र गट क सेवा मुख्य परीक्षा 2023मधील लिपिक टंकलेखक या संवर्गाच्या तात्पुरत्या निवड याद्या आयोगाच्या संकेतस्थळावर दिनांक 16 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात आले आहेत. प्रस्तुत संवर्गाचा अंतिम निकाल हा जून महिन्याच्या अखेरपर्यंत प्रसिद्ध करण्यात येईल असे दिनांक 6 जून 2025 रोजीच्या प्रसिद्धीपत्रका अन्वये स्पष्ट करण्यात आले होते. त्यानुसार सदर संवर्गाच्या निकालाची सर्व प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तथापि सदर संवर्गाच्या टंकलेखन कौशल्य चाचणी संदर्भात माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे रीट याचिका पाहू शकता ही दाखल झाली आहेत. सदर प्रकरणी नियुक्त वकिलांनी माननीय उच्च न्यायालयाने पाहू शकता पुढील सुनावणीपर्यंत म्हणजेच दिनांक 8 जुलै 2025पर्यंत आयोगास प्रस्तुत संवर्गाच्या निकालासंदर्भात पुढील कार्यवाही करण्यात येऊ नये असे तोंडी निर्देश दिल्याचे कळवले आहे. सदर बाब विचारात घेता माननीय उच्च न्यायालयाकडून पुढील निर्देश प्राप्त झाल्यानंतरच विषयांकित संवर्गाचा जो अंतिम निकाल आहे हा जाहीर केला जाईल. म्हणजे निकाल आहे हा लांबण्यात आलेला आहे. जून महिन्याच्या अखेरपर्यंत हा निकाल लावला जाईल असं सांगण्यात आलं होतं. तर या संदर्भात पाहू शकता नवीन रीट याचिका पाहू शकता उच्च न्यायालय माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल झाले आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांची जी ऑर्डर आहे सुनावणी अंतर्गत 8 जुलै 2025पर्यंत पुढच्या सुनावणीपर्यंत कोणत्याही पद्धतीने पुढची जी प्रक्रिया आहे या निकालासंदर्भातली कार्यवाही करू नये असं MPSC आयोगाला कळवण्यात आलं आहे. याचाच अर्थ 8 जुलै 2025पर्यंत ह्या निकालासंदर्भात पुढची अपडेट जी आहे ही आपल्याला प्राप्त होणार नाही आहे. त्यानंतर पाहू शकता पुढची तारीख असेल किंवा पुढचा जो काही निकाल असेल माननीय उच्च न्यायालय जो काही निकाल देईल त्यानंतरनं पुढची कार्यवाही केली जाईल आणि या संदर्भातली अशीच महत्त्वाची पुढची अपडेट आपल्याला प्राप्त होणार आहे. या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.